हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सुंदर सम, हे ब्युटिफुल सम आहे. पहिल्यांदा सम बघून घेऊया काय दिलंय. Pranali and Prasad started walking from a same point at the same speed in east and north direction. हे फर्स्ट स्टेटमेंट बघितलं, काय सांगितलं आपल्याला? दोन जण आहेत तिकडे, एक आहे प्रणाली आणि दुसरं आहे प्रसाद, आणि दोन्ही काय करतायत? वॉकिंग करतायत. त्यांचं फिटनेस फ्रीक आहे, वॉकिंग करतायत. एका पॉइंट पासून चालू केलं at the same speed in east and north direction. Okay, इकडे डिरेक्शन बद्दल सांगितलंय, आपल्याला डिरेक्शन माहिती आहे ना? ओके, बघून घ्या, north, south, west, east. Okay, ते रेफरन्स साठी ते. आणि आपल्याला माहित आहे हे डिरेक्शन येस काय असतात एकमेकांना 90 डिग्री अँगल. नॉर्थ आणि ईस्ट मध्ये 90 डिग्री अँगल, नॉर्थ आणि वेस्ट मध्ये 90 डिग्री अँगल, हे आपल्याला माहित आहे, बरोबर? हे रेफरन्स साठी. आता इकडे पहिल्यांदा दिलं काय? फर्स्ट स्टेटमेंट बघितलं तर आपल्याला समजलं दोन जण आहेत आणि दोघांनी वॉकिंग चालू केलंय, एकाच पॉइंट वरून चालू केलंय, सेम पॉइंट म्हणजे सेम पॉइंट वरून हे स्टार्टिंग पॉइंट आहे. इकडून दोघांनी वॉकिंग तर स्टार्ट केलं, पण एक जे प्रणाली आहे ती जाते ईस्ट डिरेक्शनला आणि प्रसाद जो आहे तो ट्रॅव्हल करतोय, तो वॉकिंग करतोय नॉर्थ डिरेक्शनला. ओके, म्हणजे आता वॉकिंग स्टार्ट करूया त्यांचं. म्हणजे आता बघा नॉर्थ आणि ईस्ट, नॉर्थ मध्ये प्रसाद चालतोय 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 आणि ईस्टला कोण चालले? प्रणाली. ओके, डिरेक्शन दोन्ही याच्यामध्ये अँगल काय आहे? 90 डिग्री. व्हेरी गुड, हे आपण इकडे इंडिकेट केलं. आता काय सांगितलं, दोघांचं स्पीड सेम आहे. ओके, आणि त्यांनी सांगितलं ते काय वॉकिंग कंटिन्युअस ठेवलंय का, सतत चालूच आहे का? नाही. काय सांगितलं बघा नेक्स्ट स्टेटमेंटला, 2 hours later distance between them is 15 √2 kilometre. म्हणजे 2 तासानंतर त्यांनी वॉकिंग थांबवलंय. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे हे 2 तासासाठी प्रसादने ट्रॅव्हल केले आणि हे जे डिस्टन्स आहे हे 2 तासासाठी प्रणालीने ट्रॅव्हल केले. म्हणजे 2 तासानंतर प्रसाद या पॉइंटवर आहे आणि 2 तासानंतर प्रणाली या पॉइंटवर आहे. आणि सांगितलंय की या दोघांमध्ये जे डिस्टन्स आहे, म्हणजे या दोन्ही पॉइंट मध्ये जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स किती आहे? 15 √2 किलोमीटर. म्हणजे हे डिस्टन्स आहे हे आपण मेन्शन केलं, एवढं दिलंय. आणि सांगितलं काय? Find their speed, त्यांचं स्पीड आपल्याला फाइंड करायचं. ओके, तुम्ही सांगणार होता स्पीड कसं फाइंड करायचं? ओके, पहिल्यांदा आपल्याकडे राईट अँगल ट्रायंगल आहे, त्याचं नाव तरी देऊया, म्हणजे आपण व्हर्टायसेस नेम करूया. आता आपण हे ड्रॉ केलंय, पण आपल्याला माहिती आहे AB काय, BC काय, AC काय, म्हणजे आपल्याला एक्झाम्पल दाखवावं लागेल, बोलावं लागेल, म्हणजे आपल्याला डिस्क्रिप्शन लिहावं लागेल. तर डिस्क्रिप्शन मध्ये पहिल्यांदा काय लिहायचं? बी बद्दल लिहा. बी काय? बी ते स्टार्टिंग पॉईंट आहे जर्नीचा. नंतर काय झालंय? BA बद्दल म्हणूया. BA काय? डिस्टन्स ट्रॅव्हल बाय प्रसाद, कोणत्या डिरेक्शन मध्ये? नॉर्थ डिरेक्शन मध्ये. किती तासासाठी? 2 तासासाठी. हे लिहून घ्या. तसंच BC आता लिहू शकता ना, distance travel by Pranali in east direction for 2 hours.
ओके, त्याच्यानंतर दोघांमध्ये डिस्टन्स म्हणजे काय? एसी, ते किती आहे? 15 √2, ते दिलंय, म्हणजे ते लिहून घ्या. म्हणजे डिस्क्रिप्शन संपलं. आता बघा, इझी होतं, एकदम सोपं होतं, व्हेरी गुड. आता आपल्याला फाइंड करायचं स्पीड. स्पीड आपल्याला माहित नाही, म्हणजे नाही माहित तर आपण एज्युम करूया. पण इकडे ऐकून घ्या पहिल्यांदा, तुम्ही जेव्हा स्टेटमेंट बघताय, इन्फॉर्मेशन बघताय, डिस्टन्स आपल्याला दिलंय किलोमीटर मध्ये आणि जे टाइम दिलंय ते आवर्स मध्ये. म्हणजे आपलं स्पीड जे आहे ते युनिट काय असेल? Kilometre per hour. आणि आपल्याला स्पीड माहित नाही, म्हणजे आपण लिहून घ्या तिकडे, let the speed of Pranali and Prasad be x kilometre per hour. Very good, समजलं आपल्याला. ओके, पण तुम्ही सांगणार आपल्याकडे तर बीए आहे, डिस्टन्स आपण सांगितलं आहे आणि बीसीचं डिस्टन्स सांगितलं आहे, डिस्टन्स कसं मिळणार? ओके, डिस्टन्स, स्पीड आणि टाइम एक रिलेशन आहे. डिस्टन्स काय? Distance speed into time. म्हणजे जर आपल्याला हे डिस्टन्स बीए पाहिजे म्हणजे आपल्याला स्पीड पाहिजे, जे आपण घेतलंय एक्स, इंटू टाइम पाहिजे. किती तासासाठी? 2 तासासाठी. म्हणजे बीएचं लेंथ किती असणार आहे? 2 into x, 2x. बीसीचं length किती? कारण प्रणालीचं पण स्पीड तेच आहे ना, एक्स आहे, आणि तिने पण ट्रॅव्हल किती केलंय? 2 तासासाठी. म्हणजे हे पण डिस्टन्स किती असणार आहे? 2x. म्हणजे दोघांचे जे डिस्टन्स आहे बी आणि बीसी ते दोन्ही सेम आहे आणि ते आहे 2x kilometre. म्हणजे आपण लिहिणार इकडे BC 2x kilometre, BA 2x kilometre. समजलं? पण आपण सांगतोय आपल्याला एक्स जे आहे त्याचं व्हॅल्यू फाइंड करायचं, कारण आपल्याला स्पीड पाहिजे. स्पीड आपण एक्स घेतलंय आणि एक्स म्हणजे व्हेरिएबल आहे. व्हेरिएबलचं व्हॅल्यू फाइंड करायचं म्हणजे आपल्याला इक्वेशन पाहिजे. आता इक्वेशन साठी काय कंडिशन आहे? चला फिगर बघूया. हे राईट अँगल ट्रायंगल आहे, हायपोटेन्यूज आहे, एक साइड दुसरं साइड, म्हणजे रिलेशन काय आहे? तुम्ही सांगणार Pythagoras theorem. म्हणजे Pythagoras theorem हे यूज केल्याने आपल्याला एक रिलेशन म्हणजे एक इक्वेशन मिळेल आणि ते इक्वेशन सोडून आपल्याला एक्स व्हॅल्यू मिळणार आहे. व्हेरी गुड. म्हणजे आता Pythagoras theorem अप्लाय करायचं म्हणजे आपल्याला स्टेटमेंट माहित आहे. कसं लिहायचं? In triangle ABC angle B is equal to 90 degree. आता आपण Pythagoras theorem use करतोय म्हणजे काय लिहिणार? AB square plus BC square is equal to AC square. तर लिहा AB square plus BC square is equal to AC square आणि रिझन आहे Pythagoras theorem. आता AB चं व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. किती येते? 2x. म्हणजे आपण तिकडे लिहिणार 2x the whole square. BC चं व्हॅल्यू आहे 2x, म्हणजे 2x the whole square is equal to AC square, म्हणजे आपण तिकडे लिहिणार 15 √2 the whole square. आता 2x the whole square म्हणजे ओके 2 चा स्क्वेअर 4 आणि x x square म्हणजे आलं 4x square plus परत इकडे आलं 4x square equal to आता 15 चा स्क्वेअर किती? 225, √2 चं किती? 2, म्हणजे 225 इंटू 2. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट. आता लेफ्ट हँड साइड बघा, लाईक टर्म्स आहे. 4x square plus 4x square किती? 8x square equal to 225 into 2 किती? 450. म्हणजे आता एक्स स्क्वेअरचा व्हॅल्यू किती असणार आहे? 450 अपॉन 8, बरोबर ना? इंटू 8 आहे, इकडे ट्रान्सपोज होणार म्हणजे डिव्हिजन 450 अपॉन 8. आता कॅन्सलेशन करायचं आहे. तुम्ही सांगा दोन्ही जे आहे ते 2 पासून डिव्हिजिबल आहे, म्हणजे 2 4 जा 2 2 जा 2 2 जा आणि 2 5 जा. आता परत पुढे होत आहे का कॅन्सलेशन? नाही ना. म्हणजे आपल्याला येणार काय? X square is equal to 225 upon 4. पण आपल्याला पाहिजे एक्स व्हॅल्यू. एक्स व्हॅल्यू पाहिजे म्हणजे स्क्वेअर काढायचं म्हणजे स्क्वेअर रूट. आता काय येणार? स्क्वेअर रूट ऑफ 225 किती? 15. आणि स्क्वेअर रूट ऑफ 4 किती? 2. म्हणजे इकडे रिझन लिहायचं काय ते? Taking square root. हे मला सांगा, 15 डिवायडेड बाय 2, 15चं अर्ध म्हणजे आपल्याला माहित आहे ते आहे 7.5. म्हणजे आपण इकडे लिहिणार x is equal to 7.5 झालं. एक्स मिळालं म्हणजे आपल्याला स्पीड मिळणार ना, दोघांचं स्पीड सेमच होतं. म्हणजे फायनल स्टेटमेंट काय लिहिणार? स्पीड आहे 7.5 kilometre per hour. ते लिहून घ्या. Speed of Pranali and Prasad is 7.5 kilometre per. सोपं होतं ना? आवडलं ना? समजलं? प्रॅक्टिस करून घ्या, स्वतःहून लिहून घ्या. आणि तुम्हाला आवडलं म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी इकडे क्लिक करा आणि 1.4 साठी इकडे क्लिक करा. आणि मी तुम्हाला भेटणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.